दिवस हे मैदान गाजवण्याचं काम जय हनुमान कांगणेवाडी संघाने केलंय आणि त्यांना या मॅच साठी समोरच्या संघाकडे सोळा गुणांची आकडी होती आणि ती मोडील त्या ठिकाणी
तेजस कांगणे कांगणेवाडी पहिल्या दिवसाचा मानकरी.
आपल्या संघाला त्या ठिकाणी सेमीफायनलचं तिकीट मिळतोय. तो सुहास बेलवलकर त्याला पुढील सामन्यासाठी शुभेच्छा असेल.
तेजस कांगणे कांगणेवाडी,
रुपये जमा करा, नाहीतर माझ्या घरी येतील लोक. तर दरम्यान या ठिकाणी रेडिंग मार्कला त्या ठिकाणी मेगा फायनलला सुरुवात होते आणि आपल्या पहिल्या रेड वरती त्या ठिकाणी लॉबी मध्ये जात त्या ठिकाणी सांगतोय आविष्कार पालकर, या मेगा फायनल वरती जलवे बिखेरण्यासाठी मी सज्ज झालो आहे आणि हे जय भंडारी चषक हा मी मागील तीन चार वर्ष गाजत आलोय. दर्शन भाटकर यांच्याकडून जात आहेत आविष्कार पालकर साठी. आता मात्र सुहास बेलवलकर या संपूर्णपणे स्पर्धेमध्ये बहारदार चौफेर चढायांना समोरच्या संघाच्या तटरक्षक भिंती भेदण्यामध्ये मागील तीन चार सामन्यामध्ये त्याला यश मिळालंय. या मेगा फायनल मध्ये तो त्या ठिकाणी बहरामध्ये खेळणार का बघायचं आहे आणि त्याच प्रयत्नामध्ये सोळजाई समोर आक्रमण लावलं जात आहे. सुरत
आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. सलमान मोदले,
हॅलो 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 आणि तत्दरम्यान आता मात्र रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी सज्ज होताना पाहायला मिळते आविष्कार पालकर सहाच्या कव्हर समोर आपलं शफलिंग पूर्ण करतोय, सुरक्षित मिळतोय. हॅलो हॅलो अभि बेलवलकर रेडिंग मार्क वरती सज्ज होताना पाहायला मिळतोय. स्वच्छ डिफेन्स समोर त्या ठिकाणी समोरून त्या ठिकाणी अनुभवी टीम
आपण व्यासपीठावर यायचं आहे.
आणि तदरम्यान त्या ठिकाणी आजच्या दिवसातील खेळामध्ये प्रावीण्य मिळवणारा खेळाडू सोजई संघासाठी सेमीफायनल मध्ये ज्या खेळाडूंना मोठी कामगिरी केली तो पप्प्या गांधी रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी सज्ज होताना पाहायला मिळतोय
सुहेल तळेकर, आपण
आणि आपल्या या रेड वरती आपल्या अटेम्प्ट पूर्ण करतोय सुरक्षित.
सुहेल तळे तळेकर
हनुमान कांगणेवाडी संघाचं ट्रम्प कार्ड मैदानावरती असेल त्या ठिकाणी रेडिंग मार्क वरती बाबा दाखल होताना पाहायला मिळतोय. सोळा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. जेव्हा जेव्हा या मैदानावरती जे हनुमान कांगणेवाडी संघ हो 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 पप्प्या गांधीचं कौतुक करावं लागेल, त्याला थोडीशी जागा. आता मात्र पाचच्या कव्हर समोर do or direct समोर आविष्कार पालकर अँड्रू दाखल होताना पाहायला मिळतोय. गणेश त्या ठिकाणी समोर काय प्रत्युत्तर देईल बघायचा, बॅक किक करण्याचा प्रयत्न आता मात्र त्या ठिकाणी हाताने गडी बाद करण्याचा प्रयत्न होतो. पुन्हा एकदा आपल्या स्ट्रॉंग झोन वरती त्या ठिकाणी गेलाय. डिफेन्स त्या ठिकाणी कशा पद्धतीने केलं बघायचं, थोडस जागा बनवण्याचा प्रयत्न वेलवणकर आता मात्र रेडिंग मार्क वरती सहाची कव्हर समोर नसेल. चौफेर चढा या मैदानावरती मैदान दणाणून सोडले या खेळाडून आपल्या जय भंडारी चषकावरती नाव करण्यासाठी आपल्या संघाला जोरदार प्रयत्न करून देताना पाहायला मिळतोय. तर दरम्यान त्या ठिकाणी जागा बनवण्याचा प्रयत्न होता, थोडासा नाराज दिसतोय आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी सज्ज होताना पाहायला मिळतोय. आणि त्या दरम्यान आणि आता मात्र पप्प्या गांधी रेडिंग मार्क वरती सज्ज होताना पाहायला मिळतोय. सहाच्या डिफेन्स समोर बोनस ऑन असेल.
आणि आपल्या या रेडवरती आपल्या अटेम्प्ट पूर्ण करताना पाहायला मिळतोय आणि तदनंतर त्या ठिकाणी जाते आणि तदनंतर आता मात्र त्या ठिकाणी अभि बेलवणकर रेडिंग मार्क होतोय. समोरून सहाचा डिफेन्स पाहायला मिळतोय. अभिकडून आता मात्र प्रतिकार होणं गरजेचं, कारण सुहास बेलवणकरला सपोर्ट करणं गरजेचं आहे. सपोर्ट रेडरच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी अभि बेलवणकर साका बनवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालाय. बोनस वरती अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न झालाय. टीम स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी धावती रेड म्हणावी लागेल. चिन्मय सहाच्या डिफेन्स समोर त्या ठिकाणी बोनस ऑन असेल चिन्मयसाठी. मध्यरक्षकाला थोडंसं टेम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालाय. रनिंग हँडचा प्रयत्न होता. तर दरम्यान त्या ठिकाणी आपल्या चांगलं पाहायला मिळतील. Do or die raid असेल, बोनस ऑन आहे. डिफेन्स कशा पद्धतीने खेळ बघायचा सोळजाईचा. अभि बेलवणकरचा एक मोठं आव्हान आहे, अनुभवी खेळाडू आहे. एका कोपऱ्यामधून खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, मध्यरक्षक त्या ठिकाणी रेडी असल्याची त्या ठिकाणी ग्वाही देताना पाहायला मिळते. तर दरम्यान त्या ठिकाणी आता मात्र अजून देखील त्याच कोपऱ्यामधून स्वप्न काही कामगिरी करेल बघायचं. डिफेन्स कशा पद्धतीने खेळतो बघायचं. आता मात्र त्या ठिकाणी उजव्या साईडनं रेडला सुरुवात झाली. आता मात्र पुन्हा एकदा आपल्या स्ट्रॉंग झोन वरती आलाय किशोरच्या कोपऱ्यावरती. किशोरने या स्पर्धेमध्ये आजच्या दिवसामध्ये चांगली कामगिरी केली जय हनुमान कांगणेवाडी संघासाठी. आता मात्र मगाच्या टॅकलचं उत्तर या do or die raid वरती देणार का बघायचं. डिफेन्स अजून संयमाने खेळताना पाहायला मिळतो. किशोर मेगा फायनल आहे. चुकला तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा तीनशे चौसष्ट. हॅलो हॅलो, दुसरा माईक दिला तर बरं, आवाज काढेल. सुहास बेलवणकर वरती आहे. रिक्तमात गांधी खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न. आता मात्र डाव्या कोपऱ्यातून थोडस गणेशने त्या ठिकाणी कामगिरी केलेली. हॅलो ठीक. आणि तदरम्यान आता मात्र पप्प्या गांधीने या ठिकाणी अनुभव पणाला लावलाय. सागर चव्हाण यांचं पाचशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी जमा झालंय. मल्टी रेडचं, सुपर रेडचं, एका रेड वरती चार गुणाची कमाई करत. आणि तदरम्यान आता मात्र बाबा रेडिंग मार्गवरती कमबॅक करणार का बघायचं जय हनुमान कांगणेवाडीचा संघ. फर्स्ट हाफ मध्ये जेवढे जेवढे ते मॅच खेळले, ओ हो हो, तदरम्यान चाका बनवण्याचा प्रयत्न. सिंगल पॉईंट सोळजाई. मला वाटतं त्या ठिकाणी डायरेक्ट वरती बोनस वरती रिलाय होऊन चालत नव्हतं. बोनस कन्फर्म झालेला नाही आहे आणि असं पंचांचं डिसिजन आलंय. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी रेडरला आता मात्र सेटिंग ब्लॉक मध्ये पाठवलं जाते. पुन्हा एकदा गुणांचा आलेख त्या ठिकाणी वाढताना पाहायला मिळते सोळजाई संघासाठी. सागर चव्हाण यांच्याकडून हजार रुपयाचं पारितोषिक आहे. मगाचे हजार येणं बाकी आहे. मलाच तिकडनं जायचंय सोळजाईच्या रोडनी, मधीच थांबवतील. दोन हजार बाकी आहे.
मगाच्या आजार तरी आता अजून काही सांगायचं नाही. तर दरम्यान त्या ठिकाणी सुहास बेलवणकर आता मात्र पिछाडी भरून काढणार का बघायचं आहे. सोळजाईचा डिफेन्स जबरदस्तरित्या खेळताना पाहायला मिळतोय थोडं संघाचे. आणि आता मात्र त्या ठिकाणी असेल do or direct third raid आहे अविष्कार पालकर आता मात्र उजव्या साईडून रेडिंग मार्कवरती सज्ज होतोय. चांगला मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जबरदस्तरित्या त्या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन होताना आता मात्र पाहायला मिळते अविष्कार पालकर करून. हा मोठा मॅचचा मोठा खेळाडू आहे आणि त्यानं हा भंडारी चषक कायमच मागील तीन चार वर्ष गाजवलेल्या आपल्या चौफेर चढायानं सोळजाई सुहास बेलवणकर करतात. दरम्यान आता मात्र रेडिंग मार्कवरती दोन्ही खेळाडू do or direct वरती त्या ठिकाणी बाद झालेले आहेत. एक जय हनुमान कांगणेवाडीचा आणि एक सोळजाई संघाचा. एस आर मित्र मंडळ हे क्रीडा क्षेत्रामध्ये कार्यरत असणारं मंडळ आहे, परंतु त्यांनी Kabbadi रसिकांची पर्वणी त्या ठिकाणी मागील जवळजवळ अकरा ते बारा वर्ष त्या ठिकाणी या मैदानावरती दिली आहे. थोडस अपील केलं जात आहे. पप्प्या गांधी या मॅच मध्ये चौफेर जलवे बिखेरताना पाहायला मिळते. तर डायरेक्ट वरती त्या ठिकाणी बाबा मैदानावरती आता मात्र गुणांचा दावा करणार का बघायचा आहे. सहाचा डिफेन्स समोरून आहे त्या ठिकाणी जागा म्हणण्याचा वैष्णव लांबे, वैष्णव लांबे बघूया त्या ठिकाणी केला, परंतु लाईन क्रॉस होऊ शकलेली नाही. लाईन वरून हात भर झालाय. इंचभर जरी लाईन क्रॉस झाली असती तर त्या ठिकाणी सोळजाई संघाच्या गोटामध्ये अक्षी त्या ठिकाणी थैमान माजलं असतं. तर दरम्यान आविष्कार पालकर रेडिंग मार्क वरती सज्ज होताना पाहायला मिळतोय. बाबाचे प्रयत्न त्या ठिकाणी जरूर झाले, परंतु नशिबाची साथ मिळालेली नाही आहे. प्रयत्न तुम्ही जरूर प्रत्येक क्षेत्रामध्ये करत असता, परंतु त्या प्रयत्नांना नशिबाची साथ देखील लागणं गरजेचं असतं, तरच तुम्हाला यश मिळत असतं. परंतु बाबाचे प्रयत्न त्या ठिकाणी जोरदार झालेत, नशिबाची साथ मिळालेली नाही. मैदानावरती आहे जय भंडारी चषक दोन हजार तेवीस या स्पर्धेवरती नाव कोणता संघ कोरणार बघायचं आहे. या भव्य दिव्य झळाळत्या चषकावरती नाव कोणता संघ मिरवणार बघायचं आहे. आणि त्यासाठी कशमकश युद्ध मैदानावरती सुरू आहे. कांगणेवाडी वर्सेस सोळजाई. सुहास बेलवणकर त्या ठिकाणी आता मात्र तर दरम्यान डिफेन्सला चूक करण्यासाठी भाग पाडेल का बघायचं आहे. प्रयत्न तर जरूर. नंतर आता मात्र डुअर डायरेक्ट असेल पप्पू पप्प्या गांधी रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी आता मात्र बोनस ऑन असेल. गणेश कांगणे समोरून काय मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये कामगिरी करेल बघायचं आहे. उजव्या कोपऱ्यात त्या ठिकाणी खोलवर दाबण्याचा प्रयत्न होतोय. त्या दरम्यान आता मात्र किशोरनं त्या ठिकाणी चेन टॅकल केलाय. मगाशी चूक झाली होती, पिछाडी भरून काढताना पाहायला मिळते. संपूर्णपणे या स्पर्धेमध्ये पहिल्या हाफ मध्ये फिका खेळ केलेला आहे कांगणेवाडी संघानं आणि सेकंड हाफ मध्ये जोरदार खेळ करत या स्पर्धेवरती मारले फायनल. बाबा रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी प्रदर्शन केलेला खेळाडू त्या ठिकाणी दाखवला मिळतोय. मेगा फायनल मध्ये त्या ठिकाणी काय कामगिरी करणार बघायचं, वारंवारची उत्तरं त्याच्यावरती शोधली जात आहेत. तर दरम्यान त्या ठिकाणी आता मात्र डिफेन्सला चूक केली आहे. Do or direct असेल. डिफेन्सनं चूक केली या ठिकाणी ऍडव्हान्स देण्याचा प्रयत्न केलाय आणि एका चांगल्या रेडर वरती तो प्रयत्न केलाय. आता मात्र गणेश कोणासाठी अटेम्प्ट करणार बोनस पॉइंट.
Avishkar Palkar सहाच्या कव्हर समोर त्या ठिकाणी सज्ज होताना पाहायला मिळतोय. मध्य रक्षकाला टिपण्याचा प्रयत्न, डिफेन्सला पूर्ण हळद ठेवलं जाते. आपल्या स्ट्रॉंग झोनवरून पुन्हा एकदा सुरुवात करताना पाहायला मिळतोय. आणि त्या दरम्यान आता मात्र चूक कोणी केली तर बावानं चूक. पालकरला आता मात्र सहजासहजी तुम्ही गुण देता. हा आविष्कार पालकर जसे जसे त्याला पॉइंट लागत राहतील तसा तसा तो समोरच्या संघावरती चढून बसणारी कामगिरी करतो आणि त्या चुका आता मात्र डिफेन्स समोरून करताना पाहायला मिळत आहे. पहिल्या काही मिनिटांमध्ये अंकुश ठेवला होता त्या ठिकाणी, त्या दरम्यान फायर पाहायला मिळते डिफेन्स मधून. टॅलेंट आता मात्र आपल्या उंचीचा उपयोग केला नाही, आपलं टॅलेंट दाखवलंय. आविष्कार पालकर आता मात्र थोडस डिफेन्सला मापण्याचं काम करतोय, कारण दोन मुख्य रेडर मैदानाच्या बाहेर आहेत त्या ठिकाणी कांगणेवाडी संघाचे. गणेशवरती थोडस अभि त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना पाहायला मिळतंय. त्याला माहिती आहे आता मात्र गणेशकडून अपेक्षा असतील, कारण सुहास बेलपणकर त्या ठिकाणी या मॅच मध्ये सिटिंग ब्लॉक मध्ये बऱ्याच वेळ पाहायला मिळतो. जय भंडारी चषकावरती नाव कोरणारा कोणता संघ असेल बघायचा आहे. सोळजाई संघाला मागील तीन चार वर्ष हा त्या ठिकाणी चषक आपल्या नावावरती केला आहे. त्यानंतर आता मात्र गणेश कांगणे रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी दाखल होताना पाहायला मिळते. पूर्णपणे संघ होणार का बघायचं आहे. आविष्कार पालकर रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी पाचच्या कव्हर मध्ये काय कामगिरी करणार बघायचं आहे. सुहास मैदानाच्या बाहेर आहेत. गणेश आता मात्र सेकंड हाफचा पहिला गुण मिळवला. त्यानंतर आता मात्र आविष्कार पालकर रेडिंग मार्क होती त्या ठिकाणी थोडंसं शफलिंग सुरू डिफेन्सला मापलं जात आहे. स्वतःच्या स्ट्रॉंग झोनवरून खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होतोय आणि तदनंतर पाहायला मिळतोय निदान रेषा त्या ठिकाणी तो पार करण्याचा प्रयत्न करेल आणि तदनंतर त्या ठिकाणी थोडासा स्लो डाऊन करण्याचा प्रयत्न करेल. त्याला माहिती आहे समोरच्या संघाची आता मात्र त्या ठिकाणी येण्याची खबर असणार आहे समोरून आणि तदनंतर त्या ठिकाणी आता मात्र चिनू रेडिंग मार्कवरती सज्ज होताना पाहायला मिळतोय. थोडं जास्त मैदानावरती आखली जाते. दोन्ही संघ त्या ठिकाणी या फायनलच्या तिकिटासाठी जबरदस्त युद्ध करत या दाखल झाले. या चषकावरती नाव करण्यासाठी आता मात्र पूर्ण त्या ठिकाणी प्रयत्न करताना पाहायला मिळतील. निदान रेषा त्या ठिकाणी पार केली. डायरेक्ट वरती पाचच्या कव्हर मध्ये त्या ठिकाणी काय कामगिरी करणार बघायचं. आता मात्र उजव्या कोपऱ्यातून जो झेपावला जातोय त्या दरम्यान त्या ठिकाणी डिफेन्स सज्ज आहे असल्याची ग्वाही त्याला दिली जाते. त्या दरम्यान उजव्या कोपऱ्यातून खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आणि त्या दरम्यान की आणि तदनंतर आता मात्र मोठ्या आघाडीच्या दिशेने जाताना पाहायला मिळते. गणेश डो डायरेक्ट वरती रिव्हायवल देण्यासाठी त्या ठिकाणी बोनस लाईन सोडली जाते. आता मात्र टच पॉईंट घ्यावा लागेल रिव्हायवल द्यायला गणेशला. आपल्या संघ साथीदारांना त्या ठिकाणी उठवायचं असेल तर टच पॉईंट घ्यावा लागेल. त्या दरम्यान चेन टॅकलचा सुंदर नमुना पाहायला मिळतोय. मॅच मध्ये आता मात्र गरमाट पाहायला मिळते आणि त्या दरम्यान आविष्कार पालकर रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी मोठ्या मॅचचा मोठा खेळाडू का आहे ते या ठिकाणी मैदानावरती दाखवून देताना पाहायला मिळतोय.
जबाबदारी दिली जाते. आता मात्र बोनस ऑन असेल, फुल हाऊस संघ त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. दरम्यान बाबा स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून त्या ठिकाणी जागा बनवण्याचा प्रयत्न दरम्यान पाहायला मिळतोय त्या ठिकाणी. सोळजाई संघानं पहिल्या हाफमध्ये त्या ठिकाणी आघाडी घेत चषकावरती त्या ठिकाणी नाव करण्यासाठी सज्ज असल्याची ग्वाही समोरच्या संघाला दिली जाते. परंतु जय हनुमान कांगणेवाडीचा संघ या मैदानावरती कमबॅक करणारा संघ ठरलाय आणि तो कमबॅक मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल का बघायचा आहे. आणि त्याच प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी पप्प्या गांधी आपली रेड व्हॅलिड करत निर्धारित वेळ व्यतीत करण्याचं काम करताना पाहायला मिळतोय. सुहास नाका बनवण्याचा प्रयत्न त्या दरम्यान त्या ठिकाणी बोनस पॉइंट सातच्या डिफेन्स समोर काय कामगिरी करेल बघायचं. त्या दरम्यान डिफेन्स कशा पद्धतीने उत्तर शोधेल बघायचं आहे. ऑफेन्स आणि डिफेन्स मध्ये आता मात्र do or die raid असणार आविष्कार पालकर साठी डिफेन्स कशा पद्धतीने खेळतो बघायचंय. कांगणेवाडीचा उजव्या कोपऱ्यातून त्या ठिकाणी शफलिंग करण्याचा प्रयत्न त्या दरम्यान घेरला जातोय. किशोरचा कौतुक मार्कवरती त्या ठिकाणी सहाची कबर असणार आहे समोरून काय कामगिरी होईल बघायचं आहे. त्या दरम्यान जागा बनवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. अटेम्प्ट तर झालाय. सुहास वेलवणकर आता मात्र त्या ठिकाणी समोरून सज्ज होताना पाहायला मिळतोय. जोरदार शफलिंग सुरू आहे त्या ठिकाणी. त्या दरम्यान त्या ठिकाणी सुरक्षित थोडस पाठीवा मित्रांनो. पप्प्या गांधी आता मात्र रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी काय कामगिरी करेल बघायचंय. सातच्या डिफेन्स समोर त्या ठिकाणी बॅकफूट वरती पाहायला मिळतोय त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडीचा संघ जोरदार खेळामध्ये आता मात्र त्या ठिकाणी ते पुनरागमन करतील. सहाचा डिफेन्स समोरून असेल, बोनस देखील ऑन असेल. कोणतं अस्त्र त्या ठिकाणी बाहेर काढून स्वतःला सिद्ध करतो बघायचं आहे. कौशल्यपूर्ण रेडिंग साठी त्या ठिकाणी ओळखला जाणारा खेळाडू समोरून त्या ठिकाणी वैष्णव लांबे मध्यरक्षकाच्या भूमिकेत रेडिंग मार्क वरती आहे. कालची मॅच देखील हिंदबी आणि जय हनुमान कांगणेवाडीच्या अशाच फरकामध्ये सुरू होती. फर्स्ट हाफ पर्यंत त्या ठिकाणी हिंदबीचा संघ जवळजवळ तेवीस गुण होता आणि सात गुणांवरती फक्त त्या ठिकाणी जय हनुमान कांगणेवाडीचा संघ होता. त्या त्या सोळा गुणांची आघाडी तोडत सहा गुणांनी त्या ठिकाणी किशोर साठी आता मात्र त्या ठिकाणी सुहास वेलवणकर डू वरती असेल. पुलाव संघ पाहायला मिळतोय. संघ सोळजाई काय प्रत्युत्तर दिलं जाईल बघायचं आहे डिफेन्स कडून सुहास वेलवणकरला. त्या दरम्यान आविष्कार पालकरनं सुनील डिफेन्स मधून आविष्कार पालकरनं एक गुण आपल्या संघासाठी मिळवला. ऑफेन्स मधून त्याला यश मिळत नव्हतं, डिफेन्स मधून त्याने मोठी कामगिरी केली. कामगिरी केली त्या ठिकाणी सुहास वेलवणकरला सेटिंग ब्लॉक मध्ये पाठवला गेला आहे. तर दरम्यान चिन्मय या रेड वरती त्या ठिकाणी आपले अटेम्प्ट पूर्ण वेळ काढू तंत्राचा त्या ठिकाणी उपयोग करताना पाहिलं मिळते. त्याला माहिती आता मात्र कांगणेवाडी संघाला गरज आहे, समोरच्या संघाला गरज आहे.
बायावरती आता मात्र अधिराज्य गाजवणारा हा संघ आहे जय भंडारी चषकासाठी आणि तो संघ आता मात्र रुबाबामध्ये या अंतिम फेरीमध्ये आपला अमीर भाव त्या ठिकाणी मिरवताना पाहायला मिळतोय जय हनुमान कांगणेवाडी संघासमोर. परंतु त्या ठिकाणी त्यामध्ये बिघाडी करण्याचं काम जय हनुमान कमतरता जाणवते, ती ऑफेन्स मधून पॉइंट येत नाहीयेत रेडर त्या ठिकाणी. त्या दरम्यान आता मात्र डिफेन्स आविष्कार पालकर सेट मांडीवरती चेंडू ठोकत. आता मात्र do or die raid आहे, सुपर टॅकल ऑन असेल, समोर चिन्मयचं आव्हान आहे. यंग टॅलेंट सोळजाई संघाचं काय कामगिरी करणार बघायचं आहे. तर दरम्यान त्या ठिकाणी अभि बेलवणकरनं चूक निदान रेषा पार करत त्या ठिकाणी रुपया गांधी या रेड वरती त्या ठिकाणी पूर्णपणे आपला वेळ घेण्याचा प्रयत्न करतोय. मोठी सज्ज होताना पाहायला मिळतोय त्या ठिकाणी सुहास बेलवणकर आपली रेड व्हॅलिड करतोय त्या ठिकाणी. थोडासा दुखापतग्रस्त त्या ठिकाणी जाणवताना पाहायला मिळतोय देवबोलीतून सुहास. तर खेळ या मॅच मध्ये स्पर्धेमध्ये त्याने केला आहे. जलवे बिखेरलेत आपल्या अनुभवांना. सोळजाई संघाला एक मोठं मानाचं विजेतेपद मिळवून देण्यामध्ये मोठी भूमिका त्या ठिकाणी पप्प्या गांधी यांना या मॅच मध्ये देखील बजावली आहे. अगदी डिफेन्स असू दे, ऑफेन्स असू दे, जेव्हा जेव्हा संघाला गरज पडली तेव्हा पप्प्या गांधी धावून आला. आविष्कार पालकर पहिला सामना चालू झाल्यानंतर थोडासा त्या ठिकाणी भिका पाहायला मिळत होता, तेव्हा जबाबदारी त्या ठिकाणी पप्प्या गांधीने आपल्या खांद्यावरती घेतली. त्यानंतर आविष्कार पालकर आक्रमक झाला, पप्प्या गांधीने डिफेन्स दहा एक गुणफलक असेल. आघाडीमध्ये बिघाडी होणार का बघायचे आता मात्र. दरम्यान टॅकलचा प्रयत्न त्या ठिकाणी
आपण कृपया स्टेजवरती यायचं आहे.
पप्प्या आता दरम्यान त्या ठिकाणी आता मात्र वेळ काढून तंत्राचा उपयोग करताना पाहायला मिळतोय. सुरक्षित परत पाहायला मिळतोय. लास्ट फोर मिनिट आणि आता मात्र त्या ठिकाणी निदान रेषा सहजासहजी त्या ठिकाणी सोडली जाते. मांजरेकर आता त्या ठिकाणी वर्चस्व सोळजाई संघाचा आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी बोनसवरती अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला मांजरेकरचा. गुणांचा आलेख वाढवताना पाहायला मिळेल का बघायचं या रेडवरती दाखल होताना पाहायला मिळतोय.
Last three minutes पंच त्या ठिकाणी कळवत आहेत. पूर्णपणे वर्चस्व पाहायला मिळत आहे आणि या भंडारी चषकावरती रुबाबात नाव कोरण्यासाठी आता मात्र सज्ज होताना पाहायला मिळतोय त्या ठिकाणी संघ. संघाची धुरा आपल्या खांद्यावरती सांभाळले पप्पू गांधींना यस बोलाय आणि सज्ज झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी जबरदस्त कामगिरी करत फक्त त्या ठिकाणी मैदानावरती राहत त्या ठिकाणी उभं राहून त्या ठिकाणी खेळण्याचं काम केलं नाही तर संघाला जेव्हा जेव्हा गरज होती तेव्हा तेव्हा जबाबदारी खांद्यावरती घेत आपल्या संघासाठी अफेन्स आणि डिफेन्स मधून चांगली कामगिरी पप्पू गांधीने केलेली आहे. सुहास बेलवणकर या मॅच होती ती भरून काढण्याचं काम वेदांतसाठी. सुहास आता मात्र त्या ठिकाणी रेडिंग मार्क वरती आहे. सागर चव्हाण यांच्याकडून बक्षीस आहे. लास्ट मिनिट, मेगा फायनलचा लास्ट मिनिट. जय भंडारी चषकावरती नाव कोरणारा संघ आता मात्र जवळपास शिक्कामोर्तब होणं बाकी आहे. गेल्या वर्षीच्या फायनल मध्ये थोडासा कमी पडला होता सोळजाईचा संघ, या वर्षी पूर्णपणे चंग बांधला की गेल्या वर्षी झालेल्या चुका या मैदानावरती करायच्या नाही आहेत आणि त्या चुकांमधून बोध घेत त्या ठिकाणी आता मात्र हनुमान कांगणेवाडी संघासाठी नवसेना त्यांच्यासाठी वेदांत शेटे तीन गुणांसाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक आहे. चार आहेत, तीन मारले तर एक हजार रुपये आहेत. आणि त्या दरम्यान चला हजार Devrukh संघाने आता उपजय विजेते पदावरती नाव केलं. जय हनुमान कांगणेवाडी. पैसे द्या नाही ते शेटे काका मला बोलतील ना माझ्या पोरग्याचे पैसे कुठे आहेत, मी कुठे देऊ.
कृपया या सन्मान चिन्ह दिलं जाते.
Thank you
सहभागी चिन्ह आपल्याला दिलं जाणार आहे.
Sagar.
जुगाई कौसर संघाचा कर्णधार आपण व्यासपीठावर यायचं आहे.